गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते gold star watch centre Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण gold star watch centre Gadhinglaj. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचे पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी व संजयदादा मंडलिकनी ही पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे.
गडहिंग्लज नगरपालिकेची बहुचर्चित असलेली आणि रखडलेली नळपाणी योजना केव्हा सुरू होते यासाठी काल जनता दल पक्षानं मुख्याधिकारी यांची भेट घेत त्यांना जाब विचारला आणि आज राष्ट्रवादी पक्षानं मुख्याधिकारी यांची भेट घेत ही नळपाणी योजना केव्हा सुरू होणार असा जाब विचारलेला आहे.
काल बऱ्याचशा नेते मंडळींनी माझ्या आपल्या काळामध्ये काम मंजूर झालं अशा पद्धतीचं मला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळालं. पण खऱ्या अर्थानं हे काम मंजूर जर झालं असेल तर जे ठेकेदार नेमले त्यावेळेला मला वाटतं प्रशासक होतं, पण मंजुरीच्या काळामध्ये ठराव करत असताना वगैरे आपण होतात तर आपण त्यांना वेळोवेळी का जाब विचारला का असं मला त्यांना प्रत्युत्तर द्यायचं आहे. विनाकारण त्याच्यामध्ये राजकीय श्रेयवाद असं कोणी घेऊ नये अशी मी त्यांना विनंती करतो.
किरणांना राजकीय श्रेयवाद घेऊन ये असं तुमचं आता म्हणणं आहे, याचा अर्थ तो ठेकेदार कुठल्या राजकीय पक्षाच्या बाजूने आहे का कुणाचा आहे असं तुम्हाला वाटतंय काय?
आमचा तरी नाही, पण मला नेमकं त्यावेळेला खारगे साहेब आणि त्यावेळच्या मंडळींनी काय केलंय याची काय कल्पना नाही.
म्हणजे तुम्ही खारगेंशी बोलले बोलणं तुमच्या पक्षाचं झालेलंच नाही.
आमचा काय संबंध आहे त्याचा?
खारगेंचा आमचा काय संबंध?
ठेकेदार नेमणे मग आपलं आमचं पार्टीचं काम नाही आहे. पैसे मंजूर करून योजना मंजूर करणं हे पार्टीचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम आहे. खनगार साहेबांनी आणखीन एक मुद्दा मांडला की सुरुवातीची जी बा बावीस किती बावीस पॉईंट किती तेवीस कोटीची योजना मंजूर झाली होती ती का थांबली याच्या पाठीमागे संशोधनाचा भाग आहे.
तेवीस.
खरोखर त्याचा शोध लावायला हरकत नाही असं राजू खनगांचं मत आहे.
सगळे पक्ष तिथे येत आहेत, विलंब का झाला म्हणून. तसं याच्या आधी आपण म्हणजे नगरपालिकेचा पाठपुरावा केला नाही काय?
ही योजना मुश्रीफ साहेबांनी आणि मटे साहेबांनी मंजूर करून दिली, तर ही योजनाचं निविदा जाहीर झाल्यानंतर वेळोवेळी प्रशासनाने खारगे साहेबांनी याचा पाठपुरावा करून ही योजना मार्गी लावायला पाहिजे होती. हे प्रशासनाचं काम आहे. हे जर आज काम जर सुरू झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
अरुणभाई, माझा प्रश्न फक्त तोच आहे, तुम्ही आणि रेश्मा रेश्मा मॅडम त्यावेळेला तुम्ही सभागृहाचे मेंबर होता, त्याच्यानंतर त्याच वेळेला ती योजना मंजूर झालेली आहे.
तर त्याच्यानंतर तुम्ही लोकांनी किती पाठपुरावा केलाय की आत्ताच करताय?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. मागची जी बॉडी होती ना, त्यावेळेला या योजनाला फक्त मंजुरी घेत होते सर्वसाधारण सभेमध्ये आणि टेंडर मंजुरीचं काम स्थायी समितीमध्ये होत होतं. त्यामुळं आम्हाला काय बाहेर कळत नव्हतं. मागची जी बॉडी होती ती सत्तेमध्ये असताना गुमसुम असायची, काय बोलायची नाही. सत्तेबाहेर आल्यानंतर त्यांना लई बोलायची सवय आहे. बाहेर आल्यानंतर लई बोला लई बोलता येत आहे. खुर्चीवर बसले की लई बोलता येत नाही.
पाणी पुरवठा चालू करताना पाईपची ऑर्डर द्यायला लागते, ते ठेकेदारांनी दिले की नाही याची चौकशी देखील मुख्याधिकाऱ्यांनी करावी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
खुर्चीवर बसले की लई बोलता येत नाही. खुर्चीवर बसले की लई बोलता येत नाही. खुर्चीवर बसले की लई बोलता येत नाही.